व्हिडिओ काढूया.
नको रे बाबा,
मग यूट्यूब फॅमिली मेंबर, या व्हिडिओवर तुमचं मनापासून स्वागत करतो मी. आ, चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मग मित्र तर मग मित्रांनो, चला आता आपण आईकडे जाऊ. आईकडे आपण आलो आहे. आई, चल ना आपण व्हिडिओ काढूया.
नको रे बाबा, मला नको काय व्हिडिओ व्हिडिओ.
पण का पण आई?
अरे माझी तब्येत बरी नाही ना
हां
म्हणून.
मित्रांनो, तर मित्रांनो आईची तब्येत बरी नाही आहे. तर मग आता आईची तब्येत बरी झाल्यावर आई व्हिडिओ काढायला येशील ना?
हा मग पुढचं पुढे बघू,
नाही, पुढच्या पुढे नाही, पण येशील ना व्हिडिओ काढायला?
पुढे बघूया.
तर मग आ- आई पब्लिकला सांग की मी येईल करून पुढ तब्येत झाल्याच्या नंतरला.
हा ये ये.
तर मग मित्रांनो, यूट्यूब फॅमिली मेंबर, आई बोलते की बरं झाल्यावर येईल. तोपर्यंत आईला आता व्हिडिओ काढायला घेऊ, म्हणजे व्हिडिओ नको काढूया. मित्रांनो, आई तर येत नाही व्हिडिओ काढायला. आईची तब्येत पण बरी नाही आहे आणि आईची खरंच तब्येत बरी नाही मित्रांनो. आईला आजार पण खूप आहे. म्हणजे हे बघा, इकडे गोळ्या पण सगळ्या आहे आईच्या, हे बघा. मित्रांनो, आता तुम्हाला मी सांगत बसलो ना की आजारपण किती आहे काय आहे, तर मग व्हिडिओ खूप मोठी होईल. तर मग आता आई बोललीच आहे की म्हणजे ती बरी झाल्यावर व्हिडिओ काढायला ती नक्की येईल. आणि अजून एक अजून एक मला एक बात सांगायची आहे मित्रांनो, ती आता मी तुम्हाला सांगत आहे. आई व्हिडिओ काढायला का नाही तर ना त्याचं दोन कारण आहे मित्रांनो. आईने एक कारण तुम्हाला सांगितलं नाही अजून, मी सांगते तुम्हाला काय आहे. म्हणजे ते म्हणजे आहे, मला एक कमेंट केलेली, कमेंट अशी केलेली मित्रांनो की म्हणजे तुम्ही व्हिडिओ बनवतात आहे, तुमच्या व्हिडिओवर चांगली कमेंट ही केली तर मग तुम्ही म्हणजे चांगलं असं त्याला हे बोलत रिप्लाय देतात. तर मी त्या कमेंटला मी तुम्हाला बाजू बाजूला त्या कमेंट ती कमेंट दाखवतो, तुम्हीच वाचा, तुमचं काय आन्सर येईल ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तेच कमेंट बघून माझं डोकं एवढं फिरलं आहे ना मित्रांनो, खरं सांगतोय. पण ताई, तू जे केलंस ते चुकीचं केलंस. मी तुला एवढंच बोलतो, तू भले माझ्याशी मोठे असू दे, भले माझ्याशी छोटे असू दे, पण मी मी म्हणजे मुलींना ताई करूनच हाक मारतो.
पण तू ताई, तू काय बोललीस बटल्या करून. ताई मी तुझ्या घरी काय खायला येतो, तू मला बटल्या करून बोललीस. तू खिलवतेस मला, मी तू मला बटला करून बोललीस. हा ताई मला सांग एक गोष्ट, मी तुझ्या व्हिडिओवर अशी घाण कमेंट केली तर तुला कसं वाटेल, तूच सांग. जर तुला कमेंट करायचीच नाही आहे, तुला व्हिडिओ बघायचेच नाही तर नको बघू ना. आमचं असं नाही आहे की व्हिडिओ बघाच करून कमेंट कराच करून. व्हिडिओ कमेंट करा, पण कशी करा, अशी करा कमेंट जेणेकरून समोरचा व्यक्ती नाराज होईल, रागवेल, अशी करा ताई कमेंट. माझा कालपासूनच दिमाग खूप आऊट आहे, खूप म्हणजे खूप आऊट आहे. त्याच ताईवर फक्त आऊट आहे, बाकी आपले यूट्यूबर चांगले आहे. त्याला मग आता आपण व्हिडिओ म्हणजे माझे यूट्यूबर मेंबर मी माझी फॅमिली मेंबर मानतो आणि या ताईने या फॅमिली मेंबरनी माझ्या असं केलं तर मला कसं वाटेल. चला मग आता आपण म्हणजे पुढचं काहीतरी बोलूया. हे विषय बोलणं आपण खूप वाईट हे आहे. तर मग मित्रांनो, आई बोलली की व्हिडिओ काढायला नाही येणार, तर आईची तब्येत पण खूप खराब असते. तर मग आई या कारणाने पण आई नाही आली व्हिडिओ काढायला. आईला पण वाईट वाटलं की त्याच्या नातूला म्हणजे बटला करून बोलली, आय वाईट वाटणारच ना. कोणत्या नातवाला म्हणजे बोलली असं तर वाईट नाही वाटणार, तुम्हीच मला सांगा कमेंटमध्ये. हां समज ताई तू मला तू खायला पियाला घातलं असतं मी तुझी बात पण ऐकली असती, पण तू का ना खायला घालत आहे ना पियाला घालत आहे ना माझ्या तू घरची आहे. मी तुला एक फॅमिली मेंबर मानतो, पण तू फॅमिली मेंबर असणार तर असं करणार का कमेंट? या बाजूला मी तुम्हाला दाखवत आहे तीच कमेंट आहे. तर मग त्या ताईला तुम्ही बरोबर उत्तर द्यायचं आहे की नाही फॅमिली मेंबर हा तु तुमचा प्रश्न आहे. चला मग आता आपण व्हिडिओला स्टॉप करूया. यूट्यूब फॅमिली मेंबर आता आपण व्हिडिओला एंड करूया. मी तुम्हाला एवढंच शेअर करायचं होतं, माझा उद्देश होता. आणि मी तुम्हाला फॅमिली मेंबर मानतो म्हणून मी तुम्हाला सगळी गोष्ट हर गोष्टी गोष्टी सगळ्या गोष्टी शेअर करतो. का? कारण की तुम्हाला पण कळायला पाहिजे की म्हणजे काय चालू आहे काय नाही, कुठे फिरायला जातो. तुम्हाला फॅमिलीसारखं मानतो म्हणून मी तुम्हाला सगळी गोष्ट बात एक बात शेअर करतो, एकूण एक बात शेअर करतो. म्हणजे मी फॅ म्हणजे फिरायला जाण्यापासून ते सगळ्या गोष्टी सांगण्यापर्यंत मी तुम्हाला सगळी बात मी ब्लॉगवर सांगतो माझ्या. चला मग आता आपण व्हिडिओला एंड करूया. आई तर बोलली आहे की मी बरी झाल्यावर येईल करून, बघूया. आई तर आली तर मस्तच आहे, व्हिडिओ पण आई बरोबर छान बनतात, तुम्हाला तर माहितीच असेल. चला मग आता आपण व्हिडिओला एंड करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.